नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कार्तिक आता कोळींच्या घरातून पळ काढत असतानाच ऐनवेळी सागरने आरतीला सर्वांसमोर आणून सगळे पुरावे सर्वांसमोर सिद्ध करून दाखवत मुक्ताला निर्दोष असे घोषित करताना आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. आता मुक्ताला माधवीने तिच्या घरी आणलेलं असतं. त्यावेळेस माधवीला आता मुक्ता म्हणत असते, आई अगं ऐकून तरी घे. तेव्हा माधवी म्हणत असते, बास मुक्ता, आजपर्यंत मी तुझं खूप ऐकलं, त्या माणसाने तुला खूप त्रास दिला, पण आता नाही. माझ्या मुलीवरती असे घाणेरडे आरोप मी सहन करू शकत नाही, कारण मुलगी मुळीच तशी नाही आहे. त्यामुळे आता इथेच राहायचं आणि हो, अशा फॅमिलीत मी तुला अजिबात राहू देणार नाही, असे आता खडसावून माधवीने मुक्ताला सांगितलेले असते. तेव्हा माधवी आता पोरू काकांना बोलते, पोरू बघितलंस, तुझ्यामुळे मी माझ्या मुलीला या अशा घरात दिलंय. बघ, ते माणसं विश्वास ठेवण्याजोगे नाहीच आहे, कोणीच नाही. अरे त्यांनी मुक्ताची बाजू घ्यायला हवी होती, पण त्या कार्तिकची बाजू घेत आहेत सर्वजण. माझ्या मुक्ताच्या बाजूने कोणीही उभं नाही. तो सागरही काहीही बोलला नाही. मग कसं राहू देणार मी माझ्या मुलीला अशा घरात? त्यामुळे आजपासून मुक्ता इथेच राहणार. आता मात्र मुक्ताही खूप घाबरून गेलेली असते. सागर म्हणत असतो, नाही मुक्ता, मी जरी गप्प बसलेला असला ना तरी माझ्या मनात खूप काही आहे, कारण मला ठाम विश्वास आहे मुक्ता कधीही चुकू शकत नाही, मुक्ता चुकीची वागतच नाही. कारण माझी मुक्ता किती साफ मनाची, निर्मळ मनाची हे मला माहिती आहे चांगलंच, आणि माझ्याकडे काही पुरावे नाही, त्यामुळे सध्या तरी मी गप्प आहे. पण जी कोणी आरती आहे तिला लवकरात लवकर शोधून काढून मी मुक्ताला निर्दोष असे सिद्ध करणार आहे. त्यावेळेस आता लगेच तर आता मुक्ताच्या क्लिनिकमध्ये जातो. तिथे आता तो आरतीचा पत्ता शोधत असतो. आता मात्र क्लिनिकमध्ये गेल्यानंतर लगेच ती नर्स बोलते, कशाला हवाय तुम्हाला आरतीचा पत्ता, तिने जॉब सोडलाय. तेव्हा आता लगेच सागर बोलतो, मुक्ता आहेत ना, त्यांचं मी नवरा आहे आणि हो, त्यांनीच मला ना तिच्याकडून काहीतरी त्यांचं काम आहे ते सांगितलं आहे, म्हणून मला तिचा पत्ता हवा होता. आता मात्र लगेच सागर तिथून आरतीचा पत्ता मिळवतो आणि आता इकडे आरतीच्या घरी तिला शोधण्यासाठी आलेला असतो. आता मात्र त्या सोसायटीत येताच तो आजूबाजूला सगळे घरं बघतो, पण मात्र नेमकं आरतीचं घर बंद असतं. आता आरती कुठे गेली असेल या सगळ्याचा शोध घ्यावाच लागेल, कारण मला लवकरात लवकर मुक्ताला निर्दोष सिद्ध करून आपल्या आपल्या घरात मानाने आणायचे, कारण सईलाही मुक्ताशिवाय अजिबात करमत नाही आणि माझंही मुक्तावरती खरंच खूप प्रेम आहे आणि आता तर मलाही मुक्ताची सवय लागली, त्यांच्याशिवाय मलाही या घरात नकोसं वाटते, असे आता सागर मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस तिथे वॉचमॅन काका उभे असतात. तेव्हा आता सागर लगेच वॉचमॅन काकांकडे जातो आणि म्हणतो, इथे आरती कुठे राहते? तिचं घर मला माहिती आहे, ॲड्रेस सांगितला आहे, पण कुलूप लागलेलं आहे, तिथे कोणी राहत नाही की ते? तेव्हा आता लगेच वॉचमॅन काका सांगतात, हो आरती मॅम का? हो राहतात ना त्या, इथेच राहतात, पण 2 दिवसापासून ना तो कुलूप लावून कुठेतरी गावाला बाहेर गेलेत.
तुम्हाला काही सांगायचं आहे का त्यांना? काही मेसेज वगैरे असेल तर मला सांगा तुम्ही, मी त्यांना कळवतो. ते आल्या का मी लवकरात लवकर त्यांना कळवेन. तेव्हा आता सागर वॉचमॅन काकांना बोलतो, नाही नाही, तसं काही सांगायचं नाही, मला त्यांच्याशी प्रत्यक्ष भेटूनच बोलायचं होतं. तेव्हा आता लगेच सागर तिथून निघालेला असतो. तो विचारत असतो, कुठे गेली असेल ही आरती नेमकं? त्याच वेळेस आता स्कूटरवरती लगेच आरती तिथे आलेली असते. आता लगेच वॉचमॅन काका सागरला आवाज देतात आणि म्हणतात, ओ सर थांबा, सर हे बघा आरती मॅडम आल्यात, तुम्हाला भेटायचं होतं ना. मग आता सागर लगेच आरतीकडे जातो. आता आरतीला बघताच सागरला लगेच आठवतं की मी या मुलीला कुठेतरी बघितलंय, आधी तरी कुठेतरी बघितलंय. आता मात्र मुक्ताच्या क्लिनिकमध्ये तर सागरने तिला बघितलेलं असतं, पण त्याआधी कुठे भेटलो आहे याचा तो विचार करू लागतो. तेव्हा सागरला आठवतं, एकदा मी या मुलीला कार्तिकबरोबर भाजीपाल्याच्या मंडईमध्ये बघितलं होतं. नक्कीच मुक्ता म्हणते तसं काही असेल का? कार्तिक खरंच हा चांगला माणूस नाही आहे ना? माझा मुक्तावरती ठाम विश्वास आहे, त्यामुळे मला आता या सगळ्याचा छडा लावावाच लागेल. तर आता इथे लगेच सागर हा आरतीकडे येतो. आता मात्र सागरला बघताच आरती खूप घाबरून जाते. आता ती तिथून लगेच बाजूला पळू लागते. तेव्हा सागर म्हणतो, थांब आरती, माझ्या मुक्तावरती तू अशी खोटी केस का दाखल केली? का तिला जेलमध्ये टाकलं आहे? तिने तुझं काय वाईट केलं आहे? आणि तुलाही माहिती आणि मलाही माहिती, माझी मुक्ता अशी कधीही वागू शकत नाही. ती फक्त इतरांचा विचार करते, फक्त दुसऱ्यांचा विचार करते. तिने माझ्या कुटुंबासाठी काय नाही केलं आणि तू तिच्याशी असं का वागली? असे सगळे प्रश्न आता सागर विचारू लागतो. तेव्हा आरती म्हणते, हे बघा, मला ना तुमच्याशी काहीही बोलायचं नाही आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही इथून निघून जाऊ शकता. तेव्हा सागर म्हणतो, असा कसा जाईन मी? नाही नाही, माझ्या बायकोवरती खोटी केस टाकणाऱ्याला मी असा सोडणार नाही आहे. हो, त्यामुळे तुला खरं काय असेल ते सगळं सांगावं लागेल. आता मात्र आरतीच्याही मनात खूप काही असतं, खूप काही सांगावंसं वाटतं, पण तिला इथे कार्तिकने खूप मोठी धमकी दिलेली असते तिच्या आईला जीवे मारण्याची. आणि आरतीकडे फक्त तिचे जीवाभावाची अशी तिची आईच असते आणि आपली आईच नसेल तर मग काय उपयोग? त्यामुळे हे सगळं तिला गप्प बसून सहन करावं लागत असतं. तर इकडे एक हा स्वातीला म्हणत असतो, आता आपण या घरात अजिबात राहायचं नाही. तेव्हा स्वाती म्हणत असते, असं काय करतोय कार्तिक, प्लीज आपण थांबूया ना, आता तर मुक्ता पण या घरातून निघून गेली ना, मग का तुम्ही असं करताय, थांबूया ना आपण इथे. तर इंद्राई म्हणत असते, हो जावई बापू नका जाऊ, आता त्या बाईला मी इथून काढून दिलं आहे ना, तुमच्यावरती आरोप करते म्हणून, मग का जाताय तुम्ही, नका जाऊ जावई बापू प्लीज, मनाला वाट लावून नका घेऊ, असे आता इंद्रा कार्तिकला म्हणत असते. तेव्हा कार्तिक म्हणतो, नाही, मुक्ता जरी या घरातून गेली असले तरी तिने माझ्यावरती आरोप लावले आणि आता मला ते सहन होत नाही आहे. कुठल्याही माऊलीबद्दल मी चांगलाच विचार करतो, पण तरीही माझ्यावरती असा आक्षेप घेतला गेला, नाही नाही, माझं खूप मन दुखावलं आहे, त्यामुळे मला इथे राहायचंच नाही. आणि सागर तर मुक्ताला काहीच बोलला नाही, तो फक्त शांत होता. याचा अर्थ सागरही मुक्ताच्याच बाजूने आहे, हो की नाही स्वाती?
स्वाती बोलते, हे बघा कार्तिक, तुम्ही मनाला लावून घेऊ नका. दादूस काही बोलला नाही याचा अर्थ तो मुक्ताच्या बाजूने असं थोडं आहे. तो काहीतरी म्हटला असताना मग. तेव्हा आता लगेच कार्तिक म्हणतो, नाही, सागर मुक्ताच्याच बाजूने आहे, कारण त्याचं मुक्तावरती खूप प्रेम आहे ना. शेवटी तो बायकोकडे जाणार आणि या सगळ्या बाबतीत मुलींचंच ऐकलं जातं, माझं कोण ऐकणार? त्यामुळे नाही, मला या घरात राहायचं नाही. स्वाती, तुला माझ्याबरोबर यायचं आहे की नाही? चल बरं पटकन बॅग भर. तेव्हा स्वाती म्हणते, ठीक आहे मम्मी, मी पण जाते. कार्तिकला मी या अशा अवस्थेत एकटी नाही सोडू शकत. तेव्हा इंद्रा बोलते, अगं पण बेबीचं कसं होणार, काय होणार? या मुक्तामुळे ना माझ्या सगळ्या घराची वाट लागली बघ. आधी लकीच्या मागं लागली, आता तुमच्या मागं लागली. मला ना काय करावं काही सुचतच नाही आहे. मुक्ताला मी सोडणार नाही. तिच्यामुळे माझा सागऱ्या असा वनवन भटकतो. आता पण बघ सकाळपासनं गेलाय, अजून घरी आला नाही. लगेच सई येते आणि म्हणते, आजी आजी मी मुक्ताईकडे चालले, मला ना खूप भूक लागली. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, अगं मग मुक्ताईकडे का जाती तू? मी आहे ना इथे, मी अजून धडधाकट आहे, तुला खाऊ पिऊ घालू शकते मी, थांब. तेव्हा लगेच सई बोलते, नाही आजी, मला ना माझ्या मुक्ताईच्या हातचेच आलू पराठे खायचे, त्यामुळे मी माधवी आजीच्या घरी जाणार आणि मुक्ताईच्या हातचेच आलू पराठे खाणार. तर इकडे आता लगेच सई मुक्ताईकडे आलेली असते. तेव्हा आता सईला बघताच मुक्ताला खरंच खूप आनंद होतो. तेव्हा आता लगेच मुक्ता सईला मिठी मारते. तेव्हा सई बोलते, मुक्ताई तू असं किती दिवस इकडे राहणार, मला तुझ्याशिवाय नाही करमत. मुक्ता बोलते, अरे बाळा, तुला कशी मम्माची आठवण येते माझी, तुला पण आईची गरज आहे ना, तशी मला पण माझ्या आईची गरज आहे, म्हणून म्हणून मला पण आहे ना थोडे दिवस माझ्या आईबरोबर राहायचं होतं ना, म्हणून मी इकडे आले. तसंही तुला माझ्याबरोबर राहायचं असेल तर तू राहू शकते. सई बोलते, ठीक आहे मम्मी, मी पण तुझ्याबरोबर माझ्या मुक्ताईबरोबर ती इथेच राहणार. तर इकडे आता सावनीला मात्र खूपच टेन्शन आले असते, कारण कार्तिकने हे सगळं वाढून ठेवलं आहे खरं, पण आता सागर या सगळ्याचा छडा लावल्याशिवाय राहणार नाही आणि या सगळ्यात जर मला पकडलं गेलं तर बापरे बापरे, मला पण जेलमध्ये टाकतो की काय सागर, या सगळ्याची भीती आता सावनीला इथे पडलेली असते. तर आता इथे कार्तिक आपली निघण्याची तयारीत असतो. तर आता सागर मात्र आरतीकडून सगळे सत्य समोर आणत आता आरतीला घरी घेऊन आलेला असतो. तेच आता स्वाती आणि कार्तिक बॅग घेऊन निघालेले असताना सागर म्हणतो, थांबा, एवढी काय घाई आहे कार्तिक जीजू, जायचंच आहे ना, आणि तसंही आता मुक्ताही घर सोडून गेली, तुम्हीही चाललात, त्यामुळे जाण्याआधी सगळं काही खरं खोटं झालं पाहिजे ना, कोण खरं कोण खोटं हे सगळं कळलं पाहिजे ना, मग तुम्ही गेलात तर बरं वाटेल. तेव्हा आता लगेच स्वाती बोलते, दादूस काय बोलतोय तू, म्हणजे तू पण कार्तिकला खोटं ठरवतोय, तो माणूस चांगला नाही असं म्हणतो तू, अरे तू पण तुझ्या बायकोच्याच बाजूने गेला ना. तेव्हा सागर म्हणतो, स्वाती तू गप्प बैस, आधी या मुलीचं म्हणणं काय ते ऐक. आता मात्र आरती सगळ्यांसमोर सत्य सांगणार आणि कसं कार्तिकचं सत्य समोर येताच त्याला जेलमध्ये सागर पाठवणार. आता हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.